दुधी भोपळा. आमच्या घरात याचं नाव जरी काढलं ना, असं तोंड होतं की नाही या तिघांचं. आणि मंडीमध्ये जर फौजींबरोबर मी कधी गेले ना, मी म्हटलं ना, अहो भोपळा घ्यायचा आहे आज, तर फौजी सुद्धा घेत नाहीत, कारण त्यांना देखील आवडत नाही हा भोपळा. म्हणतात जर सर्व खाणार असशील तर घे तू. मग कधी आणला तर मीच याची भाजी बनवते आणि खाते. तर याची भाजी मला रश्श्यातली कारळाचं कूट वगैरे टाकून करतात ना, तशी खूप आवडते. पण आज म्हटलं मुलांना पण खाऊच घालते आणि कसे खात नाहीत तेच बघते. <laughs> तर आज मी मस्त असं थालीपीठ बनवणार आहे दुधी भोपळ्याचं. आणि खरं सांगते, शाळेतून आल्यावर अक्षू म्हटलं की मम्मी धपाटे एवढे छान झाले होते ना, मी म्हटलं त्याच्यामध्ये भोपळा पण होता. तो म्हटला अगं वाटलं पण नाही याच्यामध्ये भोपळा वगैरे काही आहे म्हणून. तर चला, खमंग असे थालीपीठ कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी घेतली आहे हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण घेतला आहे, 2 चम्मच जिरे घेतले आहे, 1 चम्मच ओवा घेतला आहे. हे सर्व मिक्सरला छान कुटून घेतलं आहे. म्हणजे असं एकदम फाईन नाही केलेलं, पण ज्या पद्धतीने आपण कुटू शकतो ना तेवढं बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे भोपळा घेतला आहे. या दिवसांमध्ये मंडीमध्ये एवढे भोपळे येत आहेत ना, आणि 10 ते 20 रुपयाला आरामात मस्त कोवळा असा भोपळा येतोय. आणि मग एक भोपळा आणला होता मी, तर हा थोडा छोटासा आहे. तर क्वांटिटी आम्ही तर आता सध्या तिघंच आहोत इथं, तर आम्हाला एवढं बस झालं तिघांपुरतं. तर इथे छान असा किसून घेतला आहे भोपळा मी. तर यातला खूप बारीक नाही करायचं, नाही तर भोपळ्यामध्ये पाणी असतं, तुम्हाला पण माहिती आहे. तर इथे मी मोठे मोठे स्लायसेस पडतील या पद्धतीने किसून घेतला आहे मोठ्या जाळीमधून. आता या वाटीने 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी घेतलं आहे मी चणा डाळ म्हणजेच बेसन पीठ. आणि ह्याला थोडंसं क्रिस्पीनेस, कुरकुरीत हे थालीपीठ व्हावेत याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी घेत आहे तांदळाचं पीठ. त्याचबरोबर आता मसाले, तर इथे मी हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतली आहे आणि सोबतच इथे लाल तिखट देखील वापरते. हिरवी मिरची आहे त्यामुळे लाल तिखट हे बेतानं वापरायचं आहे. तर लाल तिखट हे विकतचं आहे त्यामुळे रंग डार्क आलेला आहे याला. आणि आता इथे धना पावडर टाकली मी 1 चम्मच आणि याला आणखीन खमंगपणा येण्यासाठी याच्यामध्ये कांदे टाकले आहेत 2 बारीक कट करून आणि कोथिंबीर घेतली आहे भरपूर अशी. सध्या महाग आहे पण अशा पदार्थांना टाकावीच लागते. आणि जे मिरचीची पेस्ट होती ती मिक्सरला काढून घेतली आहे. आता इथे थोडं थोडं पाणी घालत पीठ मळायचं आहे. खूप जास्त पाणी नाही टाकायचे कारण दुधीला आपलंच पाणी असतं, त्यामुळं हे खूप जास्त पातळ होईल. एवढं लक्षात घ्यायचं की थोडं थोडं पाणी टाकतच इथे मळायचं आहे. इथे आता स्वच्छ कॉटनचा कपडा घेतला आहे मी. तर इथे कुठलाही कॉटनचा कपडा घेऊ शकतात, तर आपल्याकडे गमजे असतातच ना, तर तो कॉटनचा गमजा इथे मी घेतला आहे. स्वच्छ धुवून पिळून घेतला. तर या पाटावरती अंथरला आहे मी, चॉपिंग बोर्ड घेतला आहे खाली.
पोळपाटावरती, चॉपिंग बोर्डवरती आपण याला थापू शकतो आणि खाली पाणी टाकायचं. त्यानंतर जाड पातळ जेवढा आहे हवा आहे आपल्याला थालीपीठ तेवढा इथं गोळा घ्यायचा आणि मस्त थापून घ्यायचा आहे, आपण ज्या पद्धतीने धपाटे बनवतो तसे. आणि त्याला 4 ते 5 होल करायचे आहेत. होल करणं विसरायचं नाही. जर तुम्हाला करायचंच नसेल त्याला होल, तर एक तरी होल आवर्जून करा, हे मी तुम्हाला सांगेन नक्कीच. आणि त्यानंतर या पद्धतीने तेल सोडायचं आहे आणि मीडियम गॅसवरती छान आता त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा, या पद्धतीने मी आता थापून घेत आहे. सकाळच्या घाई गडबडीत देखील अगदी झटपट होणारा पदार्थ आहे हा. आणि सिरियसली तुम्हाला सांगते, शाळेतून आले ना पोरं दोघं पण, मुलं आल्यानंतर मी त्यांना म्हटलं, कसा होता आजचा टिफिन? तर म्हटलं, अगं मम्मी, धपाटे खूप छान होते, खूप छान लागले. आणि त्यांना मी मायनीस बरोबर दिले होते. टिफिनला दही वगैरे देत नाही मी, तर मायनीस बरोबर वगैरे त्यांना आवडतात, त्याच्यामुळे तेच दिलं होतं. तर घरी आल्यावर आणखी मी गरम गरम केलेच होते दुपारी खाण्यासाठी माझ्यासाठी, तर त्यांना देखील दोन दोन ठेवलेच होते. तर <laughs> म्हटलं, मम्मी, मला तर खूप आवडले, आता परत कधी बनवणार आहेस तू? मी म्हटलं, तुला खरंच आवडले का? तो म्हटला, हो मम्मी, खरंच आवडले मला. म्हटलं, ते भोपळ्याचे बनवले होते मी. तर म्हणजे तो माझ्याकडं बघितलं त्याने जरा वेळ, म्हटला, खरं पण त्याच्यात वाटलं नाही ग भोपळा आहे म्हणून. म्हटलं, तुम्ही भोपळा कधी खाल्लाच नाही तर त्याची चव काय कळणार आहे तुम्हाला की भोपळा कसा असतो आणि त्याची चव कशी असते. खरं सांगू का, खूप छान लागतात भोपळ्याचे हे थालीपीठ. त्याची चव अजिबात जाणवत नाही आणि एक वेगळीच चव येते. जर तुमचे मुलं खात नसतील तर त्यांना या पद्धतीने द्या. आता याचे गुणधर्म किती आहेत हे कोणाला माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. आणि जर तसा भोपळा खात नसतील तर या पद्धतीने मुलांना नक्कीच द्या. तेलाचं प्रमाण इथं कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. आणि मस्त असे खमंग कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत मध्यम गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे तेल लावायचे वरतून, जेणेकरून त्याला छान चव देखील येईल, दिसायलाही सुंदर दिसतं, पण तिळाने वेगळीच चव येते. तर आता इथे माझ्यासाठी मी दुपारी बनवले आहेत, काम वगैरे आवरल्यानंतर मी जेवण करते, तर माझ्यासाठी बनवले मी नंतर गरम गरम. आणि मस्त इथे दही घेतलं आहे मी, शेंगदाण्याची चटणी घेतली आहे आणि अर्थात बीटरूट घेतले आहे. तर हेल्दी सगळं खायला हवं, हो की नाही? <laughs> तर ते मी माझ्यापासूनच सुरुवात करते. तर बघा, वरतून क्रिस्पी, आतून एकदम मऊ लुसलुशीत असे हे थालीपीठ झाले आहे. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, take care and bye.